ॲडव्होकेट जे जे पाटील फाउंडेशनच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. सांगली येथील ॲडव्होकेट जे जे पाटील मेमोरियल फाउंडेशनतर्फे दहावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सांगली अर्बन बँकेच्या स्वर्गीय अण्णासाहेब गोडबोले सभागृहामध्ये झालेल्या समारंभात महाराणी अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन व जीवनविद्या मिशन शाखा सांगलीचे माजी अध्यक्ष प्राचार्य R S Chopde, Sangli urban cooperative बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उल्हास नाईक, फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पाटील, सचिव एच वाय पाटील, ॲडव्होकेट पंडित सावंत आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर फाउंडेशनचे सचिव एच वाय पाटील यांनी प्रास्ताविक केले. फाउंडेशनचे विश्वस्त गणेश गाडगीळ यांनी मनोगत व्यक्त केले. प्राचार्य आर एस चोपडे सर यांनी फाउंडेशनच्या कार्यास शुभेच्छा देऊन कौतुक व अभिनंदन केले. आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांच्यासह महापालिकेचे सेवानिवृत्त नगरसचिव चंद्रकांत आडके, कासेगाव येथील ॲडव्होकेट जे जे पाटील सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सुरेश माने, निवृत्त शाखा अधिकारी सुभाष पाटील, जीवनविद्या मिशन सांगली शाखेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दिगंबर जगताप यांचा फाउंडेशनच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. शेवटी संजय माने यांनी आभार मानले.
करिअर हे आपण घडवत असतात. तसंच स्वतः पाटील साहेब हे प्रख्यात वकील असल्यामुळं लॉ कॉलेजचे विद्यार्थीसुद्धा त्यांनासुद्धा या कार्यक्रमामध्ये सामावून घ्यावं असे एक त्यावेळेला विषय झाला होता. आणि सामाजिक कामामध्ये पाटील साहेब असल्यामुळं सामाजिक पुरस्कार एखादा द्यावा, ज्यांनी आयुष्यभर चांगलं काम केलेलं आहे सामाजिक क्षेत्रात, अशांना एक पुरस्कार द्यावा.
सांगली अर्बन बँकेचे चेअरमन आदरणीय गणेशराव गाडगीळ, सी ई ओ नायक साहेब, या जे जी पाटील ट्रस्टचे अध्यक्ष संजय पाटील साहेब, सेक्रेटरी एच वाय पाटील साहेब, उपाध्यक्ष पंडितराव सावंत, सातत्यानं गेली अनेक वर्षे घेत आहेत. ते विद्यार्थ्यांना चांगलं प्रोत्साहन देत आहेत, समाजातले चांगले चांगले निवडक अशा व्यक्तींना बोलवत आहेत, त्यांना समाजभूषण पुरस्कार देत आहेत, काही चांगल्या संस्थांच्या मध्ये जात आहेत, रक्तदान शिबिरं घेत आहेत आणि एक चांगला पाळणा समाजामध्ये पाडण्याचं काम करतायत. कारण त्याच्या पाठीमागं दृष्टी होती ती जे जी पाटील साहेबांची, ज्यांचा आपण आज एकशे दोनावा जयंती जयंती दिन साजरा करतोय, त्यांना आदरांजली वाहतोय. हे जे जी पाटील साहेब कोण होते?
या सांगलीमध्ये एक अत्यंत नामवंत असे वकील आणि नामवंत असे कायदेपंडित की ज्यांनी या सांगलीला सहकाराची दिशा दिली आणि त्यानंतर इथं येऊन कायदेपंडित बनून त्यांनी या सांगली शहराला सहकार कसा चालवावा याचे एक मार्गदर्शन केलं. तुम्हाला सांगतो, मार्गदर्शक चांगला असावा तरच चांगल्या चांगल्या संस्था घडतात आणि ते घडवून दाखवलं सांगलीनं आणि महाराष्ट्राला दिशा दिली. म्हणून महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम जे जी पाटील साहेबांनी केलं. अर्बन बँकेचे कार्य तेवढंच मोठं.
अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय आर एस चोपडे सर, संस ट्रस्टचे सचिव श्री संजय पाटील, ट्रस्टचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पंडित सावंत साहेब.